येत्या तेरा तारखेपासून महाराष्ट्रातला लोकसभेचा पाचवा टप्पा साधारणपणे सुरू होतोय आणि हा टप्पा मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासाठी तसा पोषक पण तितकाच आव्हानात्मक असा टप्पा आहे. पोषक यासाठी की मुख्यमंत्र्यांचा जे स्वतःचा बालेकिल्ला आहे, ठाणे, कल्याण, भिवंडी, काही अंशी पालघर, हे जे काय त्यांचे त्यांचे रोजचे त्यांच्या रोजच्या फिरतीचे जे मतदारसंघ आहेत, या मतदारसंघातली ही लढाई आहे, ती त्यांच्या घराजवळची लढाई आहे. ही लढाई कशी लढायची हे मुख्यमंत्र्यांना माहिती आहे. त्यामुळे काही प्रमाणात हा अतिशय पोषक टप्पा त्यांच्यासाठी दिसतोय. आव्हानात्मक यासाठी की मुंबई मुंबईतल्या तीन जागांवर मुख्यमंत्री शिंदे सेनेचे उमेदवार लढतायत. एकसंघ शिवसेनेसाठी मुंबई हा नेहमीच बालेकिल्ला राहिला आहे, पण शिवसेना आता एकसंघ राहिलेली नाही. मुख्यमंत्र्यांचा सवयीचा भाग नाहीये मुंबई. पहिल्यांदा ते मुख्यमंत्री म्हणून या या सगळ्या भागामध्ये आपले उमेदवार, आपले स्वतःचे उमेदवार, आपल्या आपल्या पसंतीचे उमेदवार घेऊन रिंगणात जात आहेत. एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की गेल्या काही वर्षात या सगळ्या मुंबई महानगर पट्ट्यात, या मुंबई महानगर पट्ट्यात साधारणपणे दहा लोकसभेच्या जागा आहेत आणि या सगळ्या पट्ट्यामध्ये गेल्या काही वर्षात भाजपाची ताकद ही मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. ती इतकी वाढली आहे की शिवसेना एकसंघ असताना शिव त्या शिवसेनेला आव्हान उभं करू शकेल एवढी ती वाढली आहे. याच काळात इथल्या जागा पाच पाच पद्धतीने या दोघांमधलं विभाजन झालेलं दिसतंय. म्हणजे भाजपाच्या बालेकिल्ल्यामध्ये आपल्याला तीन जागा तरी किमान मिळाव्यात, म्हणजे मुंबईमध्ये आपल्याला किमान तीन जागा तरी मिळाव्यात असा शिंदेंचा आग्रह होता. आणि एक गोष्ट आपण लक्षात घ्यायला हवी की जेव्हा महायुतीच्या जागावाटपाची चर्चा सुरू झाली तेव्हा मुख्यमंत्र्यांच्या पक्षाला अगदी एक आकडी जागा वाट वाटल्या जातील अशी चर्चा साधारणपणे होती. म्हणजे अनेक राजकीय धुरणींचं असं म्हणणं होतं की मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांची आठ किंवा नऊ जागांवर भाजपाकडून बोळवण केली जाईल. प्रत्यक्षात महाराष्ट्रात तसं होताना दिसलं नाही. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये मुख्यमंत्र्यांकडे जे काही खासदार आलेले आहेत या पक्ष फुटीनंतर त्या जागा त्यांनी राखल्या. काही ठिकाणी भाजपाच्या दबावामुळे त्यांना उमेदवार नक्की बदलावे लागले, मात्र जागा त्यांनी राखल्या. परंतु हा पॅटर्न मुंबईत होईल का, मुंबईत शक्य होईल का, भाजप मुंबईत शिंदे सेनेला इतक्या जागा सोडेल का, याविषयी पहिल्या दिवसापासून संभ्रमाचं वातावरण होतं. अत्यंत मुसद्दीपणाने मुख्यमंत्र्यांनी या मुंबईतल्या सहा पैकी तीन जागा स्वतःच्या पदरात पाडून घेतलेल्या आहेत. एक लक्षात घ्यायला हवं. ठाण्यासाठी जो त्यांचा बालेकिल्ला आहे त्या जागेसाठी भाजपाने त्यांना शेवटपर्यंत झुंजवलं. त्या जागेवर रामभाऊ म्हाळगी, राम कापसे या भाजपाच्या खासदारांनंतर ही जागा आनंद दिघेंनी स्वतःकडे खेचून घेतली होती.
त्यामुळे ती आता आम्हाला परत द्या असं भाजपचं म्हणणं होतं आणि ते राजकीय दृष्ट्या मुख्यमंत्र्यांना अजिबात सोयीचं नव्हतं. त्यामुळे भाजप ठाण्याचं नेमकं काय होईल याविषयी राजकीय वर्तुळात कमालीची स्पर्धा असताना मुख्यमंत्र्यांनी अगदी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या दोन दिवस अगोदर ठाणं पदरात पडून घेतलं आणि स्वतःचा उमेदवार हे तिथे दिला. परंतु खरी मजा मुंबईच्या बॅटल ग्राउंडवर आहे. ती अशी आहे की मुंबईत कोणालाही अपेक्षा नसताना दक्षिण मुंबईची जागा, तिथे राहुल नार्वेकर, मंगलप्रसाद लोढा ही जी भाजपाचे दोन उमेदवार आहेत त्यांच्यासाठी जी भाजपा मागत होती ती जागा शिंदेंनी आपल्या पदरात पाडून घेतली. यामिनी जाधव जाधवांना तिथून उभं केलं. मध्य मुंबईमध्ये राहुल शेवाळे हे विद्यमान खासदार होते. ही जागा शिंदेंना मिळणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ होती. ती जागा त्यांनी पदरात पाडून घेतली. शिवाय वायव्य मुंबईची जागा त्यांनी पदरात पाडून घेतलेली दिसते. परंतु शिंदेसमोर दोन जागांचा तिढा होता की दक्षिण मुंबईत उमेदवारी द्यायची कोणा कोणाला, हाच तिढा त्यांच्यासमोर वायव्य मुंबईतला होता. सध्या तरी असं दिसतंय या दोन्ही जागांवरचा तिढा त्यांनी सोडवलाय. पण हा तिढा सोडवताना एक मजेदार गोष्ट झालेली आहे की एक असं राजकीय वर्तुळात बोललं जातंय की ज्या ईडीचे आरोप असलेल्या उमेदवारांना शक्यतोवर महाराष्ट्रात उमेदवारी देऊ नये असा भाजपाचा आग्रह होता. यवतमाळच्या खासदार ज्या भावना गवळी आहेत त्यांची उमेदवारी जी कापली गेली त्यामागे भाजपाचा हाच आग्रह निर्णायक ठरल्याचं बोललं जात होतं. मुंबईत येताना मात्र वायकर आणि यामिनी जाधव या दोन्ही जागा जागांवर उमे उमेदवार निवडताना त्यांचा बॅकग्राऊंड ईडी आरोपांनी घेरलेला आहे, हे हे आपल्याला लक्षात येत आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी जागा पदरात पाडून घेतल्या, मात्र उमेदवार निवडताना त्यांचीही दमछाक झाल्याचं आपल्याला स्पष्टपणे दिसून येत आहे. आपण जर राजकीय गणित सध्याचं लक्षात घेतलं तर मुंबई महानगर प्रदेश जो शिंदे सेना आणि भाजपासाठी तुलनेने पोषक आपण म्हणतोय, त्या ठिकाणी भाजप आणि शिवसेना दोन्हीही दोन्ही पक्ष म्हणजे भाजप आणि शिंदे सेना पाच पाच जागा निवड लढतायत. यात अजून एक मुख्यमंत्र्यांचा मुख्यमंत्र्यांची खेळी होती. या सगळ्या पट्ट्यामध्ये जेव्हा शिवसेना एकसंघ होती तेव्हा शिवसेना नेहमी भाजपाचा मोठा भाऊ म्हणून वावरलेली होती. शिवसेनेमध्ये मोठी फूट पडल्यानंतर आम्ही लहान भावाच्या भूमिकेत जायला मुख्यमंत्री तयार नव्हते. त्यामुळे या सगळ्या पट्ट्यात समसमान जागांचं वाटप करा हा मुख्यमंत्र्यांचा आग्रह राहिला. आग्रह नव्हे तर तो हट्ट राहिला आणि हा हट्ट त्यांनी दिल्लीश्वरांच्या मदतीने सध्या तरी पुरवून घेतल्याचं आपण पाहतोय. पण खरी लढाई अर्थातच पुढची आहे. मुख्यमंत्री दहात नक्कीच जिंकलेले आहेत. जे खरं युद्ध सुरू होतंय त्यात ते जिंकतील का हे सगळ्यांना हे हे महत्वाचं आहे, हे पाहण्यासारखं ठरेल. आणि त्या युद्धात ते पुरेशा प्रमाणात त्यांना यश मिळालं नाही तर त्यांच्या एकंदर पुढच्या राजकीय कारकिर्दीवर परिणाम करणारे हा निकाल ठरू शकेल असं एकंदर चित्र आहे.